एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. जुन्नर गणेशखिंड रोडवरती पुणे ते ठाणे लिथियम ॲम्ब्रॉन कंपनीची बॅटरी घेऊन जाणारी पिकअप गाडी एम एच क्रमांक बारा यू एम चोवीस अठ्ठ्याहत्तर ही गाडी गणेशखिंडच्या धोकादायक वळणावरती खोल दरीत जाण्याआधी वाचली आहे. यामध्ये चार प्रवासी होते, हे सध्या सुखरूप आहेत. पुन्हा एकदा गणेशखिंडच्या धोकादायक वळणाचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. वारंवार या ठिकाणी अपघात घडत असतात, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देऊन हा जो संरक्षण कठडा आहे तो तुटलेला आहे. या ठिकाणी अनेक वेळा अपघात घडले, अनेकांचे जीव गमावले आहेत, तरीसुद्धा प्रशासनाला मात्र जाग येत नाहीये. असे अनेक किती अपघात होणार आणि मग तेव्हा प्रशासनाला जाग येणार आहे. दैवबलवत्तर म्हणून ही गाडी खोल दरीत जाण्या अगोदर वाचली आहे. त्यासाठी लवकरात लवकर या ठिकाणी संरक्षण कठडा बांधावा, म्हणे पुढील अपघात होणार नाही. JUNNAR DIARY, गणेश खिंड.